आज दिनांक 26 जानेवारी रविवार रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास मान्यवरांच्या उपस्थितीत गुलाबराव जगन्नाथ सोनवणे माध्यमिक विद्यालयात प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गुलाबराव जगन्नाथ सोनवणे माध्यमिक विद्यालय कोठली येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण महोत्सव संपन्न झाला. गावात यावेळी विद्यार्थ्यांनी हातात तिरंगा ध्वज घेत वाजत गाजत मिरवणूक काढली होती. सरपंच सुनील पाटील, पोलीस पाटील अतुल पाटील, माजी सरपंच गुलाब पाटील, माजी चेअरमन दिलीप पाटील, भगवान पाटील, फौजी गणेश पाटील, PSI Narayan Patil यांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. माजी चेअरमन दिलीप मनसाराम पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. विद्यालयाच्या शिक्षिका मीना देसले यांनी संविधान वाचत विद्यालयाचे मुख्याध्यापक के. झेड. चव्हाण यांनी देशाप्रती निष्ठा राखण्याचे सर्व उपस्थित मान्यवर व विद्यार्थ्यांना आवाहन केले. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले होते. या कार्यक्रमावेळी उपस्थित स्कूल कमिटीचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन व सदस्य, ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच व सदस्य, विकास सोसायटीचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन व सदस्य, दूध सोसायटीचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन व सदस्य, विविध राष्ट्रीय पक्षाचे पदाधिकारी, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी कर्मचारी, आशा वर्कर्स, माजी विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.